नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सध्या सोयाबीनचा बाजारभाव, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि या सर्वांचा परिणाम अखेर मे महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि अखेर मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार, चला बघूयात. पहिल्यांदा बघूयात आंतरराष्ट्रीय बाजार. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव अकरा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्स पासून बारा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत दिसत आहे. जाणकारांच्या मते आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा मे महिन्यात शंभर टक्के सुधारणार, कारण खालच्या स्तरावरून तिथं तेजी येण्याची शक्यता आहे. या तेजीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात मे महिन्यात सोयाबीनचा भाव साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स.
पर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये आपल्या सर्वांना या तेजीचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होताना दिसणार. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यामध्ये मित्रांनो सोयाबीनची विक्री जी सध्या सव्वा लाख क्विंटल आहे ती एक लाख क्विंटलच्या खाली येणार आहे. यामुळे ओव्हरऑल परिस्थितीचा विचार केला तर मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव घटण्याची शक्यता तर शंभर टक्के सोडून द्या, पण वाढण्याची शक्यता आहे. हा, तेजी शंभरची येईल का दोनशेची याबद्दल प्रश्नचिन्ह आहे, पण तेजी मात्र येणार. या तेजीमध्ये मे महिन्यात सोयाबीनचा भाव आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला चार हजार सहाशे ते त्यानंतर एकतीस मे पर्यंत आरामशीर चार हजार आठशे पर्यंत जाताना दिसणार आहे. मग आता विक्रीचं कसं करायचं तर लक्षात घ्या, चार हजार सहाशेचा भाव जो की सध्याही मिळत आहे, इथं आपण पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन आपण मे महिन्यात चार हजार आठशेच्या भावावर विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. कारण सोयाबीनच्या भावात भविष्यात तेजी येईल, पण प्रचंड तेजी येण्याची शक्यता अलीकडच्या काळात दिसत नाही. तर मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.